सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे लागलेलं होतं. आज निकालाचा दिवस आहे आणि निकालाची उत्सुकता बारामती, पुणे जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निकालावरती आहे. नीलकंठेश्वर पॅनल, जे उपमुख्यमंत्री अजित पवारांचं पॅनल होतं, त्या पॅनलचे प्रचार प्रमुख आणि कारखान्याचे विद्यमान चेअरमन केशव बापू जगताप आपल्या बरोबर आहेत. बापू, निकाल होणार आहे, पाऊस पण पडायला आहे.
हो. सगळे शुभशकुन मिळायला लागले. दादांचा पहिलाच निकाल आला, 91 मतं त्यांना मिळाली, रेकॉर्ड ब्रेक त्यांना मतं मिळाले, विजयी झाले. त्यांचं मी कारखान्याच्या सभासदांच्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि इथून पुढचे निकाल देखील दादांचं कर्तृत्व पाहता सभासदांनी जो काही निर्णय घेतलाय, ही निवडणूक हातात सभासदांनी घेतली, हे कुणाच्या हातात राहील नाही. हे कुणी किती आरोप केले तर आता काय ओरडण्याचा अर्थ नाही. थोड्या वेळाचा हातच्या काकला आरसा कशाला, लगेच लगेच समोर दिसणार आहे.
नाही, आरोप आणि
राहिलेले 20च्या 20 उमेदवार सगळे आमचे उमेदवार निवडून येणार. 21-0 असा निकाल लागणार. थक्क करणारा, आश्चर्यचकित करणारा रेकॉर्ड ब्रेकचा निकाल हा लागणार, कारण त्यांची काळी कुट्ट कारकीर्द आहे, त्या कारकिर्दीला हे उत्तर आहे.
निकाल लागणारच आहेत. आरोप आणि प्रत्यारोप करण्याची वेळ आता निघून गेलेली आहे, कारण मतं सगळी पेटीबंद झालेली आहेत. आता पेट्या उघडल्याच्या नंतर सभासदांनी काय बघून मतदान केलेलं आहे, तुम्ही काय काय दावे केलेले होते?
आपण ऊसाला भाव चांगले दिले, चांगले दिले म्हणजे तुलनेनं खूपच उंचीचे दिले. 300, 400, 500, 600 रुपये टनाला आपण जास्त दिलेत महाराष्ट्रात तुलनेने. हा भाव चांगला दिला. त्यांना एक रकमी पेमेंट पाहिजे तर वन टाइम पेमेंट केलं. खोडकीची त्यांची बऱ्याचशा मागणी होती, 200 रुपये द्या, आजवरच्या बोर्डात दिले नाही, पण आम्ही लगेच 200 रुपये त्यांना दिले. हे सगळ्या त्यांच्या मागण्या मान्य केल्या. आणि यायच्या माध्यमातून ऊसाचं उत्पादन वाढवण्याचं अलीकडचं शास्त्र, नवीन शास्त्र, नवीन संशोधन कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून, तर हे खर्चिक बाब आहे. परंतु दादांचं मन एवढं या माणसाला, शेतकऱ्याला, माझ्या सभासदाला हे यात इन्व्हॉल्व होता आलं पाहिजे, म्हणून त्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून 9,000 रुपये मदत देणं जाहीर केलं, VSI कडून 8,000 रुपये द्यायचं जाहीर केलं आणि राहिलेले 8,000 रुपये कारखाना आणि सभासद ह्या दोघांनी मिळून तो खर्च करा. इतका मोठा बोजा शेतकऱ्यावरचा कमी केला की त्यांना लगेच इन्व्हॉल्व व्हावं. याच्या माध्यमातून आपला 40% ऊस, 25-30 ऊस वाढेल, 25-30 ऊस वाढेल, ते उत्पन्न वाढेल, त्यांच्या प्रपंचाला हातभार लागेल आणि इतकं चांगल्या कामासाठी सगळ्यांनी सहभागी व्हावं म्हणून एवढी मोठी योजना त्यांनी आणली.
आज तुमचा दावा आहे म्हणजे अजित पवार चेअरमन होणार आणि नवीन सूत्र दादांकडे जाणार कारखान्याचे, असा तुमचा दावा आहे.
100% होणार आहे.
काय फायदा होईल अजित पवार चेअरमन?
मगा सांगताना की एका मुद्द्यावर राहिलं, हे यांचं कर्ज फेडताना आम्ही जवळ 97 कोटी मागच्या बोर्डाचं कर्ज फेडलं, शिवाय 100 कोटी भांडवली गुंतवणूक केली. यांनी जे कर्ज काढलं होतं सगळं फेडून त्यांचं फक्त 23 कोटी आता कर्ज आम्ही ठेवलं शिल्लक, आम्हीच भरलं सगळं कर्ज ते 23 कोटी आणि आता 100 कोटी भांडवली गुंतवणूक केली, त्याकरता आम्ही 19 कोटी कर्ज काढलेले. एवढं 43 कोटी दरम्यान फक्त.
माळेगाव कारखान्याच्या बऱ्याचशा निवडणुका बघितल्या, तुम्ही प्रचारक म्हणून पण काम केलं. ह्या वेळेची निवडणूक कशी झाली?
ह्या वेळची निवडणूक खऱ्या अर्थानं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली आणि खऱ्या अर्थानं लोकांनी दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवल्यामुळं विरोधकांच्या खोट्या आरोप असतील, विरोधकांनी केलेलं भावनिक आव्हान असेल, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर खऱ्या अर्थानं रंगतदार झाली असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण ह्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं विरोधकांनी केलेले आरोप असतील आणि दादांचं केलेलं काम ह्या तालुक्यातल्या जनतेला, सभासदांना सर्व माहिती आहे. आणि अशा प्रकारे ज्या प्रकारे विरोधकांनी आरोप केले त्या प्रत्येक आरोपांना दादांनी समर्पक त्यांच्या प्रत्येक सभेमधून उत्तर दिलेलं आहे आणि सभासदांचे असं निरसन केलेलं आहे. त्याच्यामुळे या अर्थानं खऱ्या अर्थानं सभासद दादांच्या नेतृत्वावर नक्की विश्वास ठेवतील अशी खात्री वाटते.
योगायोग बघा, मतमोजणी चालू आहे, पाऊस पडतोय, पण विरोधकांकडून आरोप केला होता की मतदानाच्या वेळेस पैशाचा पाऊस पडला.
नाही, आता एक लक्षात घ्या, ज्या वेळेला स्वतःचा पराभव डोळ्यासमोर दिसायला लागतो त्यावेळेला अशा प्रकारचे आरोप, खोटे नाटे आरोप केले जातात. ज्या अजितदादांनी या तालुक्यामध्ये विकासाचा झंझावात उभा केलेला आहे त्या पक्षाला किंवा त्या नेतृत्वाला अशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं पैशाचं आमिष दाखवण्याची गरज पडणार नाही किंवा वाटली नाही. या विरोधकांनी जे स्वतः आरोप करतायत त्यांनीच आपण जर बारकाईने चौकशी केली कार्यक्षेत्रामध्ये तर हा सगळा खटाटोप विरोधकांनीच केलेला दिसतो निवडून येण्यासाठी. परंतु अजितदादांच्या नेतृत्वाखाली लोकांना, सभासदांना विश्वास असल्यामुळं सभासदांनी नक्कीच दादांच्या पॅनलला कौल दिलेला आहे.
मतदान झालं की जे प्रमुख कार्यकर्ते आहेत ते संध्याकाळी वही पिऊन घेऊन बसतात. टक्केवारी ह्यावेळेस वाढलेली आहे, काय संकेत आहे?
नाही, कसं झालं, निवडणुकीमध्ये 4 पॅनल उभा होते, उमेदवार बहुसंख्य संख्या जास्त होती, त्यामुळे प्रत्येक उमेदवाराने प्रत्येक एक ना एक मत वेचण्याचा प्रयत्न केला. बाहेरगावचे मतदार असतील, खेडोपाड्यातील मतदार असतील, ग्रामीण भागातील असतील, प्रत्येकाला स्वतः उमेदवारांनी प्रयत्न करून मतदार केंद्रापर्यंत आणून पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं रंगतदार निवडणूक असल्यामुळं हे मताचा टक्का एक वाढलेला आपल्याला दिसतो, जाणवतो.
तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून ही निवडणूक पाहत आलाय, तुम्ही प्रमुख भूमिका त्याच्यात निभावली. मला एक सांगा, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत नेहमीच क्रॉस वोटिंग होतं, यावेळेस सुद्धा असं क्रॉस वोटिंग झाल्याची शक्यता आहे असंही म्हटलं जातं.
अशी शक्यता सगळ्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून जाणकारांनी व्यक्त केलेली आहे. आता आपल्याला काही वेळातच मतपेट्या उघड्या झालेल्या आहेत, ते आपल्याला स्पष्ट होईल. परंतु माळेगावचा मतदार हा सुज्ञ मतदार असल्यामुळं आता क्रॉस वोटिंग झाले ते किती टक्के झालेलं आहे, त्याचा फायदा कोणाला होतोय हे आपल्याला आता स्पष्ट होईल काही काळामध्ये. त्याच्याविषयी जास्त भाष्य करण्यापेक्षा आपण थोडं थांबलेलं अधिक चांगलं राहील असं मला वाटतं.
फायनल रिझल्टची काय अपेक्षा?
फायनल रिझल्ट 100% दादांचं पॅनल बहुमताने निश्चितपणे विजयी होईल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री. येस.
तर हे होतं तावरे सर, ज्यांनी या निवडणुकीच्या काळामध्ये संपूर्ण पॅनल जो आहे त्याच्या प्रचाराच्या धुरा सांभाळलेल्या होत्या, केशव बापू जगताप आहेत. आता इकडं आपल्याला बघायचंय की शेजारीच जे प्रमुख लढत होती सहकार बचाव पॅनल, त्याचे प्रमुख रंजन काका तावरे आणि दुसरे उमेदवार ॲडव्होकेट जी बी अण्णा गावडे हे पण आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सध्या काही मीडियाचे इंटरव्ह्यू चाललेले आहेत, आपण लगेच त्यांना जॉईन होणार आहे. त्यामुळं आता आपण बघतोय की ही जी निवडणूक आहे याचा निकाल आहे, निकालाच्या दिवशी पावसाचे संकेत आहेत. आता हे पाऊस जो आहे तो नेमका मताच्या रूपात कोणावरती पडलाय तो कळेल. मतदानाच्या दिवशी मात्र पैशाचा पाऊस पडला होता असे आरोप विरोधकांकडून झालेले आहेत. म्हणजे दोन्ही बाजूने अशा पद्धतीचे एकमेकांचे आरोप ह्या संपूर्ण 15 दिवसामध्ये झाले होते. संपूर्ण महाराष्ट्रात ही निवडणूक चर्चेत राहील आणि चर्चेत राहण्याचं कारण असं होतं की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली. सुरुवातीला फॉर्म भरला, नंतर त्यांनी निवडणूक लढण्यावरती ठाम राहिले आणि सगळ्यात महत्वाचं त्यांनी परत एकदा थेट उपमुख्यमंत्र्यांनी आपण चेअरमनच होणार आहे असं सांगितलं होतं. तर आता आपल्या बरोबर रंजन काका तावरे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काका, मतमोजणी सुरू होतीये आणि पाऊस तर दोन्ही पॅनलसाठी पडतोय, हजर झालाय, तुम्हाला काय वाटतं?
परमेश्वराला सुद्धा वाटतंय सहकार महाराष्ट्रातला टिकावा आणि म्हणून आशीर्वादाच्या रूपानं पाऊस पडतोय देवाच्या रूपानं आणि माझा सभासदाच्या हृदयातला पांडुरंग जो मतदान करणार आहे तो सहकार परमपवित्र काम तो करेल आणि माळेगाव कारखान्याच्या 20च्या 20 अवर्गाच्या जागा आमच्या गुरु शिष्याच्या जोडीच्या टीमला मिळतील एवढंच विश्वास व्यक्त.
आता काका, मतदान ज्या दिवशी झालं त्या दिवशी तुमच्याकडून असे आरोप करण्यात आले की पैशाचा पाऊस पडलाय वगैरे, काय घडलं होतं सर?
कसे समोरची पार्टी कोटींना काही अडचण आहे असं नाही, परंतु बारामतीमध्ये राज्यामध्ये एक नंबरचा भाव दिला चेअरमन साहेब सांगतात, अजितराव महाराष्ट्रात सांगतात, माळेगाव सोमेश्वर हे माझ्या ताब्यातले कारखाने आहेत, सर्वाधिक भाव आम्ही देतो. मला त्यांना प्रश्न करायचा आहे, घरच्या कारखान्यात कमी पैसे देतो त्या छत्रपतीचं नाव का सांगत नाहीत? आणि या निवडणुकीमध्ये पैसे वाटायची वेळ त्यांना स्वतः उभा राहायची वेळ आली आणि परत पैसे वाटायची वेळ का आली याचा अर्थ त्यांना पायाखालची वाळू घसरली.
काय असेल? ज्या वेळेस मतदान झालं, मतदानाची टक्केवारी ज्यावेळेस तुमच्या हातात पडली त्यावेळेस संध्याकाळी आपण कागद आणि पेन घेऊन बहुतेक सगळे उमेदवार आकडेमोड करत असतात, काय अंदाज आले होते तो?
हे बघा, ज्या ज्या वेळी महाराष्ट्रामध्ये कोणत्याही निवडणुकीमध्ये अधिकचं मतदान होतं त्या त्या वेळेला परिवर्तनाची ती नांदी ठरलेली असते. आणि आज माळेगाव कारखान्यामध्ये 88.84% मतदान आजपर्यंतच्या कालावधीत कधी झालं नव्हतं. आणि म्हणून माळेगावच्या सभासदांना हे परिवर्तनाचं मतदान केलेलं आहे. आणि त्यामुळं या निवडणुकीत सहकार वाचवण्यासाठी आणि सहकार वाढवण्यासाठी आमचे 20च्या 20 निवडून येतील.
काका, बहुतेक हा प्रश्न तुमच्या पुढे आलेला नाही, तो किती महत्वाचा आहे. बहुतेक ह्या प्रश्नाची चर्चा सर्व सभासदांमध्ये आहे, तालुक्यात आहे, जिल्ह्यात आहे. मी तुम्हाला थेट विचारतो, शरद पवारांच्या पॅनलचा फायदा कोणाला होईल?
कसे आता पवार साहेबांनी पॅनल उभं केलं, 11th आवरला उभं केलं, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या काही जागा द्यायचं कबूल केलंय असं आम्हाला कळालं होतं, पण तिथेही त्यांचा विश्वासघात केला आणि म्हणून त्यांना कदाचित ते पॅनल उभं करावं लागलं. काय
हे पॅनल वाढले, जे दुरंगी लढत होती ती चौरंगी झाली, त्याचं बेनिफिट कोणाला होईल असं वाटतं?
हो, हो, त्याचा निकाल तर तुम्हाला लक्षात येईल निश्चितपणे काय होतंय ते.
ॲडव्होकेट जीबी अण्णा गावडे आपल्या बरोबर. अण्णा, काय सांगाल की तुम्ही गेल्या वेळची पण निवडणूक टफ झाली होती, तुम्ही मात्र तुमचा विजय हा अबाधित ठेवलेला होता, यावेळेस काय वाटतं?
यावेळेस पण निश्चित आहे विजय आपलाच आहे, कारण संपूर्ण पॅनल सहकार बचाव पॅनल हे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातला सहकार वाचवण्याचं एक महाराष्ट्र माळेगाव कारखाना एक केंद्रबिंदू आहे आणि सगळ्यांचं त्याकडे लक्ष आहे. आणि त्यामध्ये जे काही जे जे उमेदवार आणि ह्या ठिकाणी सर्वसामान्य आणि प्रामाणिक कष्ट असे जे उमेदवार असल्यामुळं जनतेच्या सभासद निश्चितच.
तुमच्या पॅनल कडून क्रॉस वोटिंग वगैरे झालं अशा काही प्रकारच्या गोष्टी घडल्या का? म्हणजे आता बाकीच्या टीका टिप्पणी करण्यात काय अर्थ नाही, कारण मतपेटीमध्ये मतदान पत्रिका बंद आहेत. मला हे विचारायचं की आता साधारणतः जे चर्चा होतात क्रॉस वोटिंग वगैरे, तर तसा काय अनुभव आला का?
आमच्या पॅनलच्या जे काही हितचिंतक आहेत त्यांच्याकडून कधीही तसं कधीही बोलण्यात आलं नाही, आम्ही कधी आश्वासन दिले नाही, आवाहन केलं नाही आणि त्यामुळे तसं होण्याची शक्यता अजिबातच नाही.
अच्छा, तुमचं तो पॅनल टू पॅनल जर मतदान झालं तर याचा काय परिणाम होऊ शकतो?
पॅनल टू पॅनल मतदान झालं तर किटली हे चिन्ह आहे आणि किटलीचे चिन्हावर जे सर्व उमेदवार आहेत ते सर्व उमेदवार निवडून येतील. आता फक्त ब वर्गाचे उमेदवार आहेत ते की कायमस्वरूपीच एका राष्ट्रवादी पक्षाचा निवडून येतात, कोणी उभा केले तरी येतात, ते फक्त आता आले त्यांचा आपण मी तर परवा मतदाना दिवशी त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्यावेळेस मी शुभेच्छाही त्यांना दिल्या आणि त्याच वेळेस अभिनंदन केलं होतं. त्यामुळे फार त्यात विशेष काही नाही.
बरोबर.
ज्यांनी प्रचाराची धुरा सांभाळली सहकार बचाव पॅनलाचे ॲडव्होकेट शामराव कोकरे आपल्या बरोबर आहेत. तुम्ही सांगा वकील की ह्या वेळची निवडणूक फारच प्रतिष्ठेची झाली होती, खूप कस निघालाय सगळ्याच उमेदवारांच्या दोन्ही बाजूला. कसं बघता ह्या सगळ्या आतापर्यंतच्या झालेल्या निवडणुकीकडं? नंतर मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो.
नाही, ही निवडणूक आत्ताच्या जेवढ्या निवडणुका झाल्या त्यापेक्षा ही नक्कीच निवडणूक वेगळी आहे. आणि ही निवडणूकमध्ये 4 पॅनल झाले होते आणि स्वतः तालुक्याच्या प्रतिनिधींनी लक्ष घातल्यामुळं ही अधिकची प्रतिष्ठेची झाली होती. परंतु सभासद हा हुशार असल्यामुळे शेवटपर्यंत सभासदांनी हा कल चांगला ठेवलेला आहे. आणि माझा असा अंदाज आहे की सभासदांनी आम्हाला कौल दिलेला आहे, असा अंदाज एकंदरीत मतपेट्या बघता दिसतोय.
आता मतपत्रिका पेटीमधून बाहेर काढल्या जातील, नंतर शॉर्टिंग वगैरे होईल. तुम्ही पहिल्या दिवसापासून प्लॅनिंग पासून, उमेदवारी जाहीर करण्यापासून ते प्रचार करणं, मतदान करून घेणं, आता मतमोजणीपर्यंत तुम्ही संपूर्ण सक्रिय आहात. एक अंदाज येतो साधारणची लोकांची देहबोली असते, काय वाटतंय?
आता एकंदरीत तर संमिश्र प्रतिक्रिया दिसते रे, म्हणजे वन साइडेड इलेक्शन कोणालाच नाही असं एकंदरीत आता दिसतंय.
अच्छा, म्हणजे एकंदरीत एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हे स्वतः रिंगणात जरी असले तरी सुद्धा ही निवडणूक एकतर्फी होईल अशी कुठलीही चिन्ह दिसत नाहीत, अशा प्रकारचं मत अनेक जाणकारांकडून व्यक्त केलं जात आहे. मात्र आपल्याला पाहावं लागेल की काही तासांमध्ये काही कौल हातामध्ये येतील, कारण ही जी मतपत्रिकेची जी मोजणी असते ती बॅलेट मशीन सारखी नसते, त्याच्यामुळे वेळ जातो. मतपत्रिकांचं वेगवेगळ्या रंगाचं शॉर्टिंग असतं, त्याच्यानंतर मग त्या मतपत्रिका मोजल्या जातात, त्याच्यामुळे काही वेळ लागेल आणि साधारणतः दुपारपर्यंत पहिले कौल हातामध्ये येतील. मग त्यावेळेस लक्षात येईल की कोणतं पॅनल आघाडीवरती आहे, कुठल्या पॅनलच्या किती जागा आघाडीवरती आहेत, क्रॉस वोटिंगचा फटका नेमका कोणाला बसलेला आहे आणि कोणत्या पॅनलकडून क्रॉस वोटिंग झालंय हे सुद्धा कळणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला पाहावं लागेल आणि हे कव्हरेज आपण अशाच पद्धतीने लाईव्ह करत राहणार आहोत.